ब्लॉक थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आपण अ, नवीन रिक्षा घेण्यासाठी आलेलो आहे आणि ही गाडी घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. ही बघा, ही नवीन गाडी आहे, आता घेतलेली आहे. हा शोरूम आहे, शोरूममध्ये गाड्या भरपूर आहेत या ठिकाणी. चारी बाजूनी तुम्ही बघू शकता, गोडाऊनचं शोरूम आहे.
इकडे इकडे दाखवा, इकडे इकडे.
आणि त्याचबरोबर आपल्याला गाड्यां गाड्यांबरोबर जे फिटिंगचं सामान वगैरे येतं ते आता भेटलेलं आहे. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवतो. आपण हायवेला आहोत आणि अ, गाडी आपली पुढे नवीन गाडी आहे आणि आपण दुसऱ्या गाडीत सामान वगैरे ठेवलेलं आहे. आपल्याला अ, रिक्षा, नवीन रिक्षा घेताना सात वस्तू मिळालेत. त्याच्यामध्ये हुड आहे, परत नटबोल्ट आहेत, पाने वगैरे आहेत, अजून अ, त्याच्यामध्ये अ, जॅक आहे, भरपूर अशा गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो. आता आपण हायवेला आहोत, आपली गाडी सुद्धा दाखवतो. तर आपले किशोर भाऊंनी गाडी घेतलेली आहे ती. तर आता आपण अ, लगेच तुम्हाला दाखवतो. चला बघा, आपली रिक्षा नवीन रिक्षा आहे. बघा कशी चालते, एकदम सणासण पळत चाललेली आहे. हे बघा किशोर भाऊ आहेत. आणि हा जो हा रोड आहे तो अहमदाबाद हायवे आहे. या ठिकाणावरून अहमदाबादला अ, जाता येतं हायवेने. आठ नंबर हायवे म्हणतात या रोडला. तर ही बघू शकता गाडी आहे इकडे. थोडी अजून घेता का तुम्ही? किशोर भाऊ, कशी चालते गाडी? एकदम भारी का? चला तुम्हाला अजून पुढून दाखवतो गाडी कशी आहे ती.